माहीत नव्हतं. जेव्हा मला सरांनी प्रशिक्षण दिलं तर मला प्रत्येक गोष्ट सरांनी शिकवली, सरांनी आमच्यासाठी वेळ दिला आणि खरंच मी आज ह्या पदावर आहे तर ते फक्त आणि फक्त Santosh ghuge सरांमुळे. आणि हे जे काही मी सीड्या शिकले, डमी शिकले, हे जर मी डायरेक्ट जर गेले असते तर मला जमलं नसतं. जेव्हा सरांनी आम्हाला वेळ दिला, हे सगळं आम्हाला शिकवलं, त्यामुळं आज आम्ही हे पद पटकावले. तर खरंच सर, तुम्ही आमच्यासाठी मेहनत घेतली, आमच्यासाठी वेळ दिला, तर तुमचे आभार आणि खरंच thank you sir. आज आम्ही ह्या पदावर आहे तर ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. आणि सर, तुमचे क्लासेस पण खूप छान आहे. तुम्ही जे काही मेहनत घेता विद्यार्थ्यांसाठी, सगळं खूप वेळ देता, ते खूप खरं आम्हाला आवडलं. आणि आज जे काही आम्ही मुंबई फायर ब्रिगेडमधून लागलो आहे तर ते फक्त तुमच्यामुळे. Thank you sir.
माझं नाव निकिता विश्वंभर सावळे आहे आणि मी नांदेडची राहणारी आहे. तर अ, जेव्हा अग्निशामक अ, हे पद निघालं होतं, म्हणजे ब- बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनमार्फत अग्निशामक पद निघालं होतं, तेव्हा आम्हाला जेव्हा फॉर्म भरायचं निघालं होतं तेव्हा मला वाटलं आता कशी ह्या पदाची तयारी कर करावी काय नाही. तेव्हा जेव्हा मी महानगरपालिकेमध्ये गेले, परभणीच्या महानगरपालिकेमध्ये, तेव्हा आम्हाला Santosh ghuge sir यांची माहिती कळाली आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला गेला. मग जेव्हा आम्ही ह्या अकॅडमीला आल्या Santosh ghuge सरांच्या, तेव्हा मग Santosh ghuge सरांच्या अकॅडमीला आल्या आणि त्यानंतर मग सरांनी आम्हाला पूर्ण माहिती सांगितली की हे पद कसं असते काय नाही. हे अ, फक्त अग्निशामक एक पद नाही तर ती देशसेवा आहे आणि त्यामार्फत आपण अ, प्रत्येक जणाचं म्हणजे अ, जे कुटुंब आहे काय नाही, जे आपण प्रत्येक देशसेवा केल्याप्रकारे देशसेवा केल्यासारखं आहे. आणि सरांनी आम्हाला खूप छान माहिती दिली, म्हणजे सीडी कशी लॅडर करायची, त्यानंतर डमी कसं वाहून न्यायचं, आणखी याच्यामधले सगळे इव्हेंट, रनिंग वगैरे सगळी सरांनी रनिंग वगैरे सगळी माहिती घेतली. त्यानंतर अ, खूप छान प्रकारे आम्हाला माहिती सांगितली त्यांनी. पहिल्यांदा पहिल्यांदा तर आ- आम्हाला वाटत होतं जाऊ द्या डायरेक्टली जाऊन तिथंच अ, भरती देता येईल, काही पण माहिती अ, म्हणजे डायरेक्टली होईल वाटलं आम्हाला, कारण आम्ही पोलीस भरतीची तयारी करत होतो, त्यामुळे डायरेक्टली होईल वाटलं. पण जेव्हा आम्ही प्रत्यक्ष मैदानात उतरल्या आणि सरांनी जसं माहिती सांगितली की ही आम्हाला सीडी चढायची आहे, तर आम्हाला तेव्हा कळालं की अ, हे किती टफ आहे आणि हे सीडी चढणं, आणि ते पण तीस सेकंदामध्ये चढावं लागत होती. त्याच्यामुळे आम्ही आम्हाला फर्स्ट ऑल पहिल्यांदा पहिल्यांदा चाळीस सेकंद असे असं टाईम येत होतं. मग सरांनी सांगितलं की स्टेप कशी असते, कशी स्टेप टाकायची, यामार्फत आम्हाला अ, ते टाईम कमी कमी कवर होत गेला. आणि जेव्हा आम्ही एकदम मैदानात उतरले अग्निशामकच्या, तेव्हा आम्हाला कळालं की अ, सरांचा किती फायदा झाला. जर आम्ही क्लास लावले नसते Santosh ghuge सरांचे तर अ, अ, आम्हाला ही पदवी नाही भेटली असती. तर सरांचं खूप धन्यवाद आणि माझ्या आईवडील ज्यांनी मला हे सगळं करण्यास प्रेरणा दिली आणि thank you.
माझं नाव राठोड मनीष अंकुश. मी मूळ बीड जिल्ह्यातली आहे. गेवराई तालुका जातेगाव माझं गाव आहे.
आणि जेव्हा ही भरती निघाली तेव्हा असं काहीच माहीत नव्हतं की भरतीचं पुढे कसं प्रिपरेशन करायचं, भरतीचे इव्हेंट कसे असतात, काय असतात. बट मग सरांचं जे आहे ना, म्हणजे सरांची ही ॲड होती ती मी यूट्यूबला पाहिलेली. यूट्यूबला पाहिल्याच्यानंतर म्हटलं असं आता कसं जाणार, तिथं कशी सोय असेल, काय असेल. मग सरांना कॉन्टॅक्ट केला. सरांनी मग थोडा माहिती दिली की बाबा आहे आहे आम्ही करून घेऊ प्रॅक्टिस तुमच्याकडून. आणि मला राहिले होते फक्त लास्टचे तीन दिवस. तीन दिवसात सरांनी माझ्याकडून करून घेतलं. तीस सेकंद होते, आम्हाला टायमिंग आहे भरतीचा तीस सेकंद, फायर लॅडरचा तीस सेकंद, बट तेव्हा माझे चाळीस सेकंद होत होत येत होते. पण दोन तीन दिवसात सरांनी माझ्याकडून करून घेतले ते तेवढे, म्हणजे एवढ्या कमी दिवसात सरांनी आम्हाला म्हणजे स्टेपिंग कशी टाकायची, कसं हे करायचं सर्व, म्हणजे डमी कसं हे का, म्हणजे डमीचे कसा चाळ साठ मीटरचा राऊंड असतो, कसा पिकअप घ्यायचा, परत डिप्स कसे काढायचे, लाँग जम्पची सर्व आम आम्हाला सरां म्हणजे सरांकडून माहिती भेटली. आणि सरांनी आमच्याकडून मेन म्हणजे करून घेतलं. प्रत्यक्षात सर स्वतः करून घ्यायचे, हे बाबा असं असं म्हणून आज आज किती तुमचा टायमिंग आला, किती सेकंद आहे, हा प्रत्यक्षात सर आम्हाला स्वतः प्रोत्साहन द्यायचे, नाही बाबा कमी आहे तुम्ही करा वगैरे. मग आम्हाला थोडं हे व्हायचं. आणि सरांनी खूप जास्तीत जास्त आम्हाला फायदा म्हणजे सरांमुळे झाला, जेणे की आम्हाला माहीत पण नव्हतं की आता पुढे कसं जाणार, आपण जेव्हा भरतीला जाणार तेव्हा काय करायचं, कसं करायचं. पण सरांमुळे आम्हाला एवढा फायदा भेटला खूप जास्त. आणि सरांनी म्हणजे एकदम खेड्यातल्या विद्यार्थ्यांना एक म्हणजे आज करिअर म्हणजे सरांमुळे घडायला घडलं आहे, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही. खेड्यातून आलेले लेकरं, त्यांना राहण्याची वगैरे सोय म्हणजे सर्व एक थोडक्यातून सरांना असं काही खूप मोठं नाही, पण थोडक्यातून पण सरांनी आम्हाला घडवण्याचं म्हणजे पूर्णपणे सरांचं हे आहे. आणि म्हणजे आईवडिलांचं पण त्यांनी आम्हाला योगदान आहे, कारण की त्यांनी म्हणजे करा बा तुम्ही म्हणून प्रोत्साहन दिला. म्हणजे जसं जसं फिट होतो, म्हणजे पोलीस भरतीची तयारी करत होतो म्हणून जास्त काही असं म्हणजे हार्ड वर्क म्हणजे असं त्रास झाला नाही, पण आम्ही केलं. आणि मी तशी नॅशनल प्लेअर आहे म्हणून मग जास्त काही हे नाही गेलं, पण सरांचं खूप जास्त हे झालं, म्हणून मी सरांची खूप खूप जास्त आभारी आहे. आणि सरांना thank you thank you so much सरांना असं बोलते. धन्यवाद सर.
नाव सांगा.
माझं नाव जाधव नीता मोहन, हिंगोली जिल्ह्याची आहे.
अ, तुमचं आता ज्या पदावर रुजू आहे ते कुठलं पद आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला काही माहिती सांगा.
अग्निशामक.
Mumbai fire.
Fire brigade.
कुठल्या? मुंबई.
मुंबई.
मला सांगा की तुम्हाला त्या पदावर जाण्यासाठी ज्या कॉलेजकडून मार्गदर्शन झालं त्या कॉलेज आणि सरांबद्दल थोडीशी माहिती सांगा.
सरने चांगलं शिडी डमी घेतली, शिडी घेतली.
कोणत्या सरांनी?
शिकवले सर, Santosh Ghuge sir.
Santosh Ghuge सरांनी. कुठं असतं College?
हं? Fire college Shivaji Shivsahyadri college college Parbhani.
College college Shivsahyadri Parbhani. बरं. आणि कुठल्या गावातून तुम्ही आलात?
Hingoli म्हणजे ता हे औंढा नागनाथ.
औंढा नागनाथ.
हां,
बरं. तुम्हाला या कॉलेजचा सरांचा रेफरन्स कसा मिळाला?
छान चांगलं मिळालं सर.
कुठून माहिती मिळाली याची?
सर यूट्यूबवरून
यूट्यूबवरून सर्च करून तुम्ही माहिती घेतली आणि Santosh ghuge सरांबद्दल, त्यांच्या कॉलेजबद्दल तुम्हाला माहिती भेटल्यानंतर तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर तुम्ही परभणीला कॉलेजला येऊन जॉईन झालात.
सर्च हो सर. संपर्क केला सर. जॉईन झालं सर.
बरं. आणि त्यानंतर तुम्हाला किती दिवसाची ट्रेनिंग भेटली इथं?
इथं सर दोन तीन महिने होते सर.
तीन महिने रेग्युलर.
तीन महिने.
बरं, ट्रेनिंग कशी झाली तुमची?
छान चांगले झाले
ट्रेनिंगमध्ये तुमचा प्रोग्रेस कसा आला?
सर. शिडी वगैरे
तुम्हाला काय, हां, कशी ट्रेनिंग घेत होता तसं सांगा ना. तुमचे अनुभव काय आले, चुका काय झाल्या, त्या दुरुस्त कशा झाल्या?
शिडीमध्ये चांगली शिकवली सर. रनिंग, गोळा.
बरं बरं, चला, thank you. Good afternoon. काय नाव तुमचं?
नेहा शिवाजी गायकवाड, राहणार परभणी.
अं, कुठल्या पदावर आहेत आता join?
Sir, fire brigade Mumbai.
त्यासाठी तुम्ही तुम्ही जी ट्रेनिंग घेतली ती ट्रेनिंग कुठं आणि कशी घेतली?
अ, सर, मी पहिले पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत होते अ, अश्वमेध ग्राउंडवर सेल्फ करत होते.
ओके. अच्छा.
नंतर मला एका सरांशी ओळख झाली, मैत्रिणी भेटल्या, मग त्यांनी माझी प्रॅक्टिस घेतली. पण त्यांनी मी नंतर पोलीस भरतीच्या नंतर मग ह्या जागा निघाल्या तेव्हा मला कळालं की आता ह्याची प्रॅक्टिस कुठं करणार, कारण त्या ग्राउंडमध्ये तर फक्त पोलीस भरतीची प्रॅक्टिस होती.
बरोबर.
मग अ, मला गोळ्याची वगैरे प्रॅक्टिस होती, रनिंगची होती. मग नंतर ह्या सरांचं, माझ्याच ग्राउंडच्या सरांनी सांगितलं की कांगणे सरांचं जिकडे क्लासेस आहे तिथेच मधून सरांचंच आहे शिवसह्याद्री कॉलेज, तर तिथे जा. मग मी आले बघत बघत सगळ्यांना विचारत, अ, तर मग तेव्हा सरांची ओळख झाली, क्लासला आले, ऑफिसमध्ये बसले, सरांनी ॲडमिशन करून घेतलं. दुसऱ्या दिवशीपासून लगेच जॉईन केलं ट्रेनिंगसाठी.
प्रॅक्टिस सुरू झाली.
हां.
बरं. तुम्हाला ही सर्व अशा पद्धतीने रेफरन्स मिळाला. ज्यावेळेस तुम्ही कॉलेजला जॉईन झाला त्यावेळेला तुम्हाला काय अ, येत होतं आणि नंतर नवीन काय शिकायला भेटलं तिथं?
अ, सर, मला जेव्हा मी कॉलेजला आले तर सरांशी ओळख झाल्याच्या नंतर सरांनी मला असं असं सांगितलं की डम्मी असते, सिड्या असतात, गोळा असतो. गोळ्याची तर प्रॅक्टिस होती, रनिंगची प्रॅक्टिस होती, बाकी फक्त राहिलं होतं सीडी आणि डम्मी, अ, आणखीन हे डिप्स वगैरे आणि लाँग जम्प. तर मग ह्या गोष्टी मला सरांकडून शिकायला भेटल्या. सरांनी वेळ दिला आणि खरंच माझं सीडी काहीच नव्हती, सीडी मला चाळीस सेकंद लागत होते. मी आल्याच्या नंतर माझं सरांकडून पंचवीस सेकंद तीस सेकंदामध्ये कवर केलं.
बरं. तुमचा सरांबद्दल किंवा कॉलेजबद्दल अनुभव कसा आहे?
अ, सर, मी जेव्हा आले ना तर तेव्हा मला आहे ना खरंच खूप चांगलं वाटलं, कारण आज मी ज्या पदावर आहे, आज माझे परिवार पण खूप हॅपी आहे. तर ते आणि ते फक्त सरांनी माझ्यावर घेतलेली मेहनत आणि ते मला पद भेटले. आणि खरंच मी कॉलेज, मला जेव्हा अग्निशामक हा पोस्ट कोणी जर बोलला तर मला फक्त Santosh ghuge सरांचीच आठवण येणार आहे, कारण की त्यांनीच माझी सीडी आणि डम्मी करून घेतलं, डिप्स करून घेतलं, लाँग जम्प करून घेतलं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनीच करून घेतल्या. त्यामुळेच मला ते मी त्यांच्याबद्दल खूप
आज तुम्हाला कॉलेजबद्दल जो अभिमान वाटतो, तर त्यासोबत सोबत तुमच्या ज्या काही सोबतच्या मैत्रिणी होत्या त्यांचा रिस्पॉन्स कसा होता कॉलेजमध्ये?
हां. अ, सर माझ्यासोबत आहेत, ह्या मुली माझ्यासोबतच्याच आहेत, इथं अ, प्रॅक्टिसला होत्या. तर अ, त्यांचं पण खूप छान होतं. पहिले नीता होती स्टार्टिंगला, ती ती पण खूप छान होती, फर्स्ट नंबरला होती, तिचं पण खूप छान होतं डमी वगैरे हे सगळ्या गोष्टी. अं, त्यांच्यासोबत त्यांचं बघून बघून सर मी प्रॅक्टिस शिकले सर.
सरांनी मदत कशी केली तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये?
अ, सर स्वतः येत होते सर. सर स्वतः येत होते, प्रॅक्टिस घेत होते. अ, म्हणजे जास्त वेळ देत होते सर. असे प्रत्येक ठिकाणी असं नसतं की कोणते सर येऊन स्वतः घेतात, पण सर स्वतः वेळ देत होते. डम्मी, सीड्या वगैरे ह्याच्यासाठी टिप्स वगैरे सगळं शिकवत होते.
आज तुम्ही जे एवढ्या अ, पदापर्यंत पोहोचलात, सरकारी नोकरीवर जॉईन झालात, तर याबद्दल तुमच्या आईवडिलांना काय वाटतं आता?
अ, सर माझ्या घरचे तर माझ्या घरचे खूप खुश आहेत आणि अ, त्यांची खुशी मी सांगू शकत नाही सर. खूप खुश आहेत माझ्या घरचे. आणि अ, सर माझ्या म्हणजे ह्या सरांबद्दल मला जेव्हा मी माझ्या घरच्यांना सांगितलं, मला इथे इथे जिंतूर रोडला प्रॅक्टिसला जायचं आहे असं तसं, तेव्हा माझ्या घरचे बोलले की एवढ्या लांब प्रॅक्टिस आहे, कशी जाणार? मी म्हटलं माझी जिद्द आहे, मी जाणार. कशी जाणार काय, मी माझं जाणार. माझ्या घरच्यांनी पण मला खूप फ्रीडम दिली की तू जा, शिक, कर, तुझ्यामध्ये जिद्द आहे ना, तू करू शकतीस. मग मी आले तर माझ्या घरचे पण आता खूप खुश आहेत की तू ही पोस्ट निवडलीस ते.
बरं, आता तुम्हाला या सर्व गोष्टीचं जे श्रेय द्यायचं आहे ते कोणाला देणार तुम्ही?
अ, सर मी माझ्या अ, पहिल्या स्टार्टिंगला मी माझ्या मम्मीला देणार. माझ्या मम्मीनं मला खूप सपोर्ट केला ह्या गोष्टीमध्ये आणि नंतर अ, मी ह्या सरांना देणार, Santosh ghuge, कारण की आज मी ह्या पोस्टवर आहे तेच फक्त सरांनी प्रॅक्टिस घेतल्यामुळेच आहे. मी जर डायरेक्ट गेले असते तर मला हे काही गोष्टी माहिती नसल्या, सीड्या कशा चढायच्या, कशी स्टेप टाकायची, कारण तिथे स्टेपला पण महत्त्व होतं. जर दोन्ही पायाने एका सीटवर एका सीडीवर थांबलं तर बाद करू लागले, मग त्याला काही अर्थ नसता.
अच्छा, म्हणजे म्हणजे ह्या सर्व गोष्टीतले बारकावे तुम्हाला घुगे, Santosh ghuge सरांनी सांगितले, क्लिअर केलं आणि त्या सर्व गोष्टीमुळे तुम्ही आज या ठिकाणी पोहोचलेला आहे.
मी जेव्हा सरांनी, Santosh ghuge sir. हां सर. हो सर, हो sir.
Okay, thank you very much.
Thank you sir.